भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की पुरीचा संसार ही पुरीची आई मोडती. आणि का हो, पोराची आई नाही का मोडत? आता पुरीची आई तर त्या घरातली पाहुणी आहे की. लईत लई झालं पुरगी फोन करून सांगत असेल की आई आमच्या घरात असं आहे तसं आहे. पण पोराची आई तर 24 तास त्या सुनाच्या मागं असती ना, कुरकुर कुरकुर कोंबडी अंड्यावर बसलेवणी करायला. आणि जी म्हणतात ना की पुरीचा संसार ही पुरीची आईच मोडती, तर लाजा वाटू द्या ना जरा एवढ्या एवढ्या तरी. कारण त्या पुरीचं लग्न जमलेपासून त्या पुरीवर अक्षिदा पडेपर्यंत त्या आईच्या पायाला नख राहत नाही हो, की माझ्या लेकीसाठी ही करायचंय, माझ्या लेकीला ही घ्यायचंय, माझ्या लेकीला ती घ्यायचंय. मग मला सांगा, तिनं एवढं जीवाचं रान करती, लेकीला ही द्यायचं ती द्यायचं, कशासाठी? संसार मोडण्यासाठी? आता त्या पुरीची आई सांगत असेल का लग्न जमलं की की बाई ग तू सासरी गेली की आधी तुझ्या सासूला मारायला चालू कर, भांडायला चालू कर, नवऱ्याला भांड, दिराला भांड, जावला भांड, असं सांगते का पुरीची आई? काहीतरी तुमच्यात किडे असतील ना तुमच्या अंगात, इथं तुम्ही पुरीला समजून घेत नसाल. आणि कोणती बी नवीन पोरगी घरात आल्या आल्या तुमच्या घरात तमाशा करायला आलेली नसते आणि ती करत बी नसते, कारण तिच्यासाठी ती घर नवीन आहे, संसार नवीन आहे, सगळंच नवीन आहे. ती चापून चुपूनच वागत असेल ना पहिल्यांदा की नको बाबा ही माणसं नवीन आहेत, आपण जर थोडं काय उलटं सुलटं बोललो तर आपल्याला हाकलून देतील, हा विचार पोरगी करतच असेल. पण तुम्ही ह्याच विचाराचा फायदा घेऊन त्या पोरीला त्रास करत असाल, तेव्हा तर ती तिच्या माहेरी आईला सांगत असेल. आणि आई आता शेवटी आई आहे ना, आईला सांगितल्यानंतर आई पोरीची साईड घेणारच. आणि ती तुमच्या आईला सवय की 24 तास घरात कोंबडी अंड्यावर बसून कुरकुर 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 उकंडा उकरीत बसायची. मग त्या पुरीला त्रास होणारच, तिनं तरी किती दिवस तुम्हाला ॲडजस्ट करायचं. मग पुरीच्या आईला दोष देण्यापेक्षा पोरांनी आपली आई 24 तास घरात असती, आपल्या आईला समजून सांगायचं, आई लोकांच्या घरातून आलेली आहे, तिला ॲडजस्ट करून घे. हे नाही होत तुम्हाला. तुम्ही तर श्रवण बाळ आहेत ना, तुम्ही तर श्रवण बाळ आहेत. तुमच्या आईनं काही केलं तरी चालतंय आणि तुमच्या बायकोच्या आईनं दोन शब्द फक्त असं नका करू, माझ्या पोरीला का त्रास करताय म्हणून विचारलं तरी तुमच्या नको तिथे मिरच्या लागायलाच चालू होतात. अहो तुम्ही म्हणताय ना पुरीची आई संसार मोडती, पुरीची आई सटी 6 महिन्याला आपल्या लेकीला भेटायला जरी आली ना तर तुमच्या आईबापाच्या तोंडावर 12 वाजतेत, अशी गौरी फुटती. तुम्ही व्यवस्थित चहा पाणी सुद्धा देत नाहीत. आधी ती लेकीला जाऊन भेटावं म्हणून आलेली असती, तोंड भरून बोलावं गो म्हणून, तर तुमच्या आईबापानं म्हणजे पोराच्या आईबापानं डायरेक्ट घरानं तुमची लेक अशीच आहे तशीच आहे, तिला वळणच नाही, अशीच वागते आमच्याबरोबर, तशीच करते, तिला हीच नाही तीच नाही.
त्या बिचारी आईचा किती चेहरा उतरत असेल. कारण आपण आपल्या लेकीच्या घरी गेल्यावर जर लेकीचे सासू सासरे आपल्या लेकीचं घराणं जर करत असतील तर त्या आईला किती वाईट वाटत असेल. अहो, पाहुणी म्हणून ती आलेली आहे ना, करा ना तिचा मान सन्मान, आनंदानं प्रेमानं एक दोन दिवस राहू दे की. ती तुमचं कौतुकच करणार आहे की तिकडं जाऊन की बाबा माझ्या लेकीचं लय चांगलं आहे, सासू सासरे लय चांगले आहेत. पण तुमच्या रक्तात असं नसतं. तुम्ही तिच्या आई आली की तुम्हाला काय वाटतं, पोरीची आई म्हणजे तिचा पाया खाली आणि आमच्या अशी टांगड्यावरी. मग ती पोरीची आई म्हणून तुम्ही तिला नको नको ते त्या पुरीविषयी बोलायचं. आता कोणत्या तरी आईला बरं वाटतं का आपल्या लेकराविषयी बोललेलं? आता तुम्ही तिच्या पुरीचं घराणं करायलेस, ते आईला वाईट वाटणार. मग आई त्या पुरीची साईड घेऊन बोलणार आणि ती तुम्हाला झोमणार. आणि पुन्हा तुम्ही काय म्हणणार की हिच्या आईच आमच्या घरात आग लावायली, हिची आई संसार मोडायली. आणि तुमची आई रोज घरात बसून काड्यावर वडू हँडगा लावती की, ते नाही का दिसत? <laughs> हा का डोंबाळा करून सोडती, सगळ्या संसाराची वाट लावती लेकाच्या. आणि तरी सुद्धा तुम्ही काय म्हणताय की पोरीची आई संसार मोडती.